अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यासह कोकण आणि कर्नाटकात धुमाकूळ घालणाऱ्या अक्षय राजू शेलार, वयवर्ष 25, मूळ राहणार भगतसिंग चौक, जवाहरनगर, सध्या राहणार राशीन, तालुका कर्जत या सराईत चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड केले आहे. त्याच्याकडून विविध ठिकाणाहून चोरलेल्या 10,25,000 रुपये किमतीच्या तब्बल 15 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. तर त्याच्या साथीदारांचाही शोध सुरू आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी: Kolhapur जिल्ह्यातील वाढत्या वाहन चोरीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सूचना केल्या होत्या. त्यानुसार कळमकर यांनी पथक नेमून तपासाच्या सूचना केल्या होत्या. तपासादरम्यान रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अक्षय शेलार याने त्याच्या साथीदारांसह Kolhapur जिल्ह्यास कोकण व कर्नाटक भागातून मोटारसायकली चोरल्याची व तो शाहू टोल नाका परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकाने सापळा रचून अक्षय शेलार याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे असलेली बुलेट त्याने वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरल्याची कबुली दिली. तर अधिक चौकशीत साथीदार विजय गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी याच्या सहकार्याने पन्हाळा, पेठ वडगाव, शाहूवाडी, इचलकरंजी, जयसिंगपूर, गडहिंग्लज तसेच राजापूर जिल्हा रत्नागिरी, कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग आणि सांगली तसेच निपाणी कर्नाटक आदी भागातून मोटारसायकली चोरल्याचे सांगितले. त्याच्याकडून मोटारसायकल चोरीचे 10 गुन्हे उघडकीस आले असून 15 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या मोटारसायकली त्याने म्हसोबा माळ, गोकुळ शिरगाव येथील कौतुक कुडेकर याच्या घरासमोर गेटच्या आत ठेवल्या होत्या. तर साथीदार विजय मधुकर गुरव याचा शोध घेतला जात आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश म्हेत्रे, प्रवीण पाटील, दीपक घोरफडे, सत्यजित तानुगडे, नवनाथ कदम, अमित सर्जे, संजय हुंबे, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सतीश सूर्यवंशी, प्रदीप पाटील, सागर चौगुले, वडगाव पोलीस ठाण्याचे आसिफ कलायगार, शहापूर पोलीस ठाण्याचे आयुब गडकरी, रोहित डावाळे, शशी ढोणे, सायबर पोलीस ठाण्याचे राजेंद्र ताटे, सुरेश राठोड, अमर वासुदेव, सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केले. इचलकरंजी प्रतिनिधी अमोल नांद्रे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.